नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अंडा करी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आमच्या घरच्या पद्धतीने करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी इथे काही साहित्य घेतलेले आहे. त्याच्यामध्ये 3 मध्यम आकाराचे कांदे, 1 मोठं टमॅटो, पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे काप, 10 ते 12 लसूण पाकळ्या, कढीपत्ता, कोथिंबीर, 2 लाल सुक्या मिरच्या, 1 इंच आलं, 1 चमचा बडीशेप, कच्ची बडीशेप घेतलेली आहे आणि 1 चमचा अख्खे धणे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण सुरुवातीला कांदे साल काढून कट करून घेणार आहोत. आपले कांदे कट करून झाले की आपण टमॅटो कट करून घेऊया. आणि आता गॅसवर एक कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये आपण धने, बडीशेप, लाल मिरची टाकून एक 2 ते 3 मिनटं भाजून घेऊया. आपण हे सुकेच मसाले भाजून घेत आहोत. आता आपण हे भाजलेले मसाले काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये सुक्या खोबऱ्याचे काप टाकून एक 5 मिनटं भाजून घेणार आहोत. सुकं खोबरं आपलं लाल कलर यायला लागला की आपण लगेचच हे काढून घेणार आहोत. आता आपण कढईमध्ये कट केलेला कांदा आणि 1 चमचा तेल टाकून आपण हा कांदा लालसर होईपर्यंत परतून घेणार आहोत. आपला कांदा लवकर शिजावा किंवा परतला जावा त्यासाठी मी इथं चिमूटभर मीठ टाकून घेणार आहे आणि हा कांदा परतून घेणार आहे. कांदा आपला लालसर झाला की यामध्ये आपण टमॅटो टाकून घेऊया आणि टमॅटो आपलं मऊसर होईपर्यंत मी हे परतून घेणार आहे.
आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि कांदा टमॅटो थंड करायला ठेवणार आहोत. आपला कांदा टमॅटो थंड होत आहे तोपर्यंत आपण उकडलेली अंडी ची साल काढून घेऊया. सर्व अंडी आपली सोलून झालेली आहेत. आता आपण ही अंडी एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. बाउलमध्ये काढल्यानंतर आपण या अंड्यांना मसाला लावून घेऊया. त्यासाठी इथे मी लाल तिखट पाव चमचा, पाव चमचा हळद, पाव चमचा धणे पावडर, पाव चमचा गरम मसाला टाकून आपण हे सर्व मसाले अंड्याला कोट करून घेणार आहोत. मसाले अंड्याला कोट करून झाले की आपण 1-2 मिनटं हे बाजूला ठेवून घेऊया. आपले मसाला थंड झालेला आहे. आता आपण मिक्सरचं भांडं घेऊन त्याच्यामध्ये कढईमधला कांदा आणि टमॅटो मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आणि जे आपण सुके मसाले भाजून घेतलेले होते, सुकं खोबरं, धणं, बडीशेप, सुकी लाल मिरची ही मिक्सरमध्ये काढून घेणार आहोत. त्याचबरोबर कढीपत्ता, कोथिंबीर, 1 इंच आलं कट करून घेऊया, लसूण टाकून मिक्सरला सुरुवातीला मी पाणी न घालता वाटून घेतलेलं आहे आणि नंतर पाव वाटी पाणी घालून आपण हे मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण कोट केलेली अंडी टाकून 1-2 मिनटं ही अंडी आपण तेलावर फ्राय करून घेणार आहोत. अंडी आपली फ्राय झाली की आपण काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये मी 1 चमचा तेल टाकून घेतलेला आहे आणि एकदम बारीक चॉप करून लसूण घेतलेला आहे. तो लसूण आपण फोडणीसाठी टाकणार आहोत. त्याचबरोबर एक दालचिनीचा तुकडा, तेजपत्ता टाकून एखाद मिनिट आपण हे हलवून घेऊया. लसूण आपला खरपूस असा भाजला गेला तेलावर की आपण हे तयार केलेलं वाटण टाकून घेऊया.
आणि हे वाटण एक 5 मिनटं आपण परतून घेणार आहोत. वाटण परतत असतानाच यामध्ये मी कांदा लसूण मसाला 1 चमचा, हळद पाव चमचा, गरम मसाला अर्धा चमचा टाकून आपण हे सर्व एकजीव करून घेणार आहोत. आणि तेल सुटेपर्यंत आपण हे मसाले छान असे परतून घेणार आहोत. आपण जेवढा चांगला मसाला परतू तेवढा मसाल्याचा कलर बदलतो. आपले मसाले परतले गेलेले आहेत, तेल सुटलेलं आहे. आता याच्यातमध्ये आपण कोमट पाणी टाकून घेणार आहोत. तुम्हाला अंड्याचा रस्सा कसा हवा, घट्ट पातळ, त्याप्रमाणे तुम्ही इथे पाणी टाकून घेऊ शकता. पाणी टाकल्यानंतर आपण सर्व मसाले एकजीव करून घेणार आहोत. मला इथं पाण्याची अजून आवश्यकता वाटते म्हणून मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यामध्येच आता आपण चवीनुसार मीठ टाकून या रश्श्याला उकळी काढून घेणार आहोत. दणकून अशी एक उकळी काढून घ्यायची आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे अंडी फ्राय केलेली आहेत ते अंडी आपण सोडून घेऊया. आणि एक 5 मिनटं ही भाजी आपण अशीच उकळून घेणार आहोत. मस्त अशी आपली अंडा करी किंवा अंड्याचा रस्सा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनावर क्लिक करा. आता या अंडा करीच्या रश्श्यामध्ये आपण आता बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेऊया. मस्त झणझणीत चमचमीत अशी साधी सोप्या पद्धतीने आपली गावरान अंड्याचा रस्सा तयार झालेला आहे.